महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पडसा येथील त्या वादग्रस्त प्रकरणी न्यायालयात अवमान याचिका दाखल. न्यायालयाच्या स्थगिती आदेशाची अवमानना करून घराचा रस्ता बंद. माहूर तालुक्यातील पडसा गावातील शेतकी व गावकी वादातून एका कुटुंबाला सामाजिक बहिष्कार सदृश स्थितीत टाकणाऱ्या किळसवाण्या प्रकरणातून गावात असूनही घराबाहेर पडण्याचा रहदारीचा रस्ताच बंद करण्याच्या उद्देशाने शासकीय निधीचा गैरवापर करत ऐन रस्त्यात समाज मंदिराचे बांधकाम सुरू केल्यानंतर न्यायालयाच्या स्थगिती आदेशाने चिडून थेट न्यायालयाविरोधात कृती करत त्याच ठिकाणी बांधकाम करून न्यायालयाचा अवमान केला. या प्रकरणी पडसा येथील तब्बल 57 महिला व पुरुषांविरोधात न्यायालयात अवमान याचिका दाखल करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना नोटीस बजावली आहे. माहूर तालुक्यातील पडसा येथे वसंता नागोराव भगत यांनी महामहिम राष्ट्रपतींसह उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाच्या मुख्य न्यायाधीश तसेच संबंधित विभागातील तब्बल 20 ठिकाणच्या कार्यालयाला दिलेल्या 7 पानी लेखी निवेदनातून त्यांची करुण कहाणी मांडून संपूर्ण कुटुंबासह इच्छा मरण देण्याची मागणी केली होती. त्यात घराबाहेर पडण्यासाठी वसंता भगत यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना चक्क भिंतीवरून उड्या मारून ये-जा करण्याची दुर्दैवी वेळ आल्याची खंत त्यांनी आपल्या दाव्यात व्यक्त केली आहे. नांदेडच्या जिल्हा सत्र न्यायालयाने सर्व 57 जणांना नोटिसा बजावल्या असून 12 सप्टेंबर रोजी न्यायालयात हजर राहण्याचे त्यात बजावले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.